तर आज आम्ही नाचेलवेल या गावी आलेलो आहे. तर या गावी येण्याचे कारण असं की आमचे मित्र व आदरणीय भगवान शेठ जंगले यांचा वाढदिवस. तर आज त्यांचा वाढदिवस आम्ही या छोट्याखानी आनंदात या ठिकाणी साजरा केलेला आहे. आणि या ठिकाणी उपस्थित आमचे आदरणीय रवी पिंपळे सर, त्यानंतर नाना, त्यानंतर आपले पत्रकार देवीदास भाऊ थोरात, त्यानंतर ढेपले साहेब, त्यानंतर अनिल भाऊ, त्यानंतर जंगले साहेब.
अनिल जंगले साहेब.
तर आज सर्व मित्रमंडळीच्या वतीने आम्ही आज जंगले साहेबांचा वाढदिवस या ठिकाणी आनंदात साजरा केलेला आहे. तर जंगले शेठ यांच्याविषयी बोलणं झाल्यास एकदम मनमिळाऊ आणि एकदम गोड स्वभावाचे आणि याच गोड स्वभावामुळे आम्ही नवाब शेठ यांच्या मोबाईलमध्ये त्यांचा वाढदिवसाचा व्हिडिओ पाहिला आणि आमच्या मनाला या ठिकाणी पटलं नाही आणि मी माझे मित्र अमृत भाऊ चौगुले यांना तुरंत फोन केला की आपल्याला नाचेलवेला जायचं आहे. आणि या ठिकाणी आलो असता तर योगायोगाने सर्व आदरणीय माणसं आम्हाला या ठिकाणी भेटले. या सर्व आदरणीय माणसाच्या सानिध्यात आज जंगले शेठ यांचा वाढदिवस आम्ही साजरा केला. तर मी या वाढदिवसानिमित्त आई जगदंबा चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो की आपले जंगले साहेब यांना दीर्घ आयुष्य लाभो व त्यांच्या माध्यमातून असेच नवनवीन मित्र या ठिकाणी जुडत जावो. एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
नाही, मग ते गॅस नाही आम्ही लोक.